राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेसाठी सातारच्या रुद्रनील पवार याची निवड. सातार प्रतिनिधी. दिनांक अठरा ते चोवीस मार्च रोजी नोएडा, उत्तर प्रदेश या ठिकाणी होणाऱ्या तिसऱ्या सब ज्युनियर राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात सातारच्या रुद्रनील निलेश पवार याची निवड झाली आहे. निगडी, सातारा येथील उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते निलेश पवार यांचा मुलगा आणि साताऱ्यातील युनिव्हर्सल स्कूलचा विद्यार्थी रुद्रनील पवार हा सातत्याने विविध बॉक्सिंग स्पर्धेत चमकदार कामगिरी करणारा उत्कृष्ट खेळाडू म्हणून ओळखला जातो. दिनांक आठ ते दहा मार्च दरम्यान अकोला येथे राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड चाचणी स्पर्धेत लक्षवेधी कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. यातून पुढील आठवड्यात नोएडा येथे होणाऱ्या ज्युनियर राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेसाठी त्याची महाराष्ट्र संघातून निवड झाली आहे. प्रशिक्षक सागर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तो सध्या सराव करीत आहे. या निवडीबद्दल जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, सातारा जिल्हा बॉक्सिंग संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र चोरगे, योगेश मुंदडा, हरीश शेट्टी, जगन्नाथ जगताप, रवींद्र होले, अमर मोकाशी, संतोष कदम, बापूसाहेब पोतेकर, तेजस यादव, श्रावणी बर्गे यांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon.
सह पोलीस निरीक्षक रमेश गरणे.
Never miss an update.